भिवंडी तालुक्यातील वालशिंद गाव पाईपलाईन येथे देवा ग्रुप फाऊंडेशन व वनपरिक्षेत्र पडघा यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम पार पडले. यावेळी फळझाडे, सावलीची झाडे अशा विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. देवा ग्रुप फाऊंडेशन अध्यक्ष सुजित उर्फ पप्पाभाई ढोले व सचिव तानाजीभाऊ मोरे यांच्या संकल्पनेतून नेहमीच सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य अशा विविध कार्यात उत्साही असा सहभाग घेत असते. वनसंवर्धन करणे, सतत वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे. वृक्षांचे जतन करणे ही आपली जबाबदारी आहे. मानवाला अन्न, वस्त्र, निवारा याची गरज असतेच, पण त्याहून ऑक्सिजनची आवश्यकता जास्त असते. यासाठी प्रत्येकाने वृक्षारोपण करणे ही प्राथमिक जबाबदारी आहे, असे मत वनपरिक्षेत्र पडघा SB Deore यांनी व्यक्त करत देवा ग्रुपची वृक्षाची निगा उत्तम प्रकारे राखत असल्याचे देखील कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे कौतुक केले आहे. यावेळी देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजी भाऊ मोरे, युवा अध्यक्ष अनुज ढोले, वन परिमंडळ अधिकारी दिनेश फरडे, वनरक्षक अमोल खुडे, संदीप दराडे, मोनिका बेलदार, संघटक रवी पाटील, हेमंत मोरे, तालुकाध्यक्ष अशोक बुधर, नाना कासार, समीर ठाकरे व इतर देवा ग्रुप कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
नमस्कार, मी वनपरिक्षेत्र अधिकारी देवरे. पडघ्या स्थित माझं ऑफिस आहे आणि त्या परिसरातच देवा ग्रुपचं पण ऑफिस आहे आणि फार मोठी तरुणाई देवा ग्रुपमध्ये नेहमीच सामाजिक कार्य करत असते आणि सेवाभावी संस्था ही असल्यामुळे मोठ्या प्रमाणात यांच्यामार्फत आम्हाला जनजागृती करण्याची संधी मिळते आणि प्रत्येक वर्षी आम्हाला देवा ग्रुप हे सहकार्य करत असतं. तर त्यानिमित्ताने आपण 3 वर्षापूर्वी सुद्धा इथे दिंडीगडावर वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला होता, तोही सक्सेसफुल झाला आणि मागच्या वर्षी आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला, तोही सक्सेस झाला. म्हणून आपण ह्या वर्षी पाईपलाईनच्या कडेला जे रोपांची वर्दळ असते तर त्या ठिकाणी सुद्धा सावलीच्या हिशोबाने आणि फळ झाडांच्या पक्ष्यांच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात आपण 100-200 झाडांची लागवड सद्यस्थितीत केलेली आहे. यंदा पावसाळा खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि वातावरणीय बदल हे मोठ्या प्रमाणात होत असल्याने पूर्ण महाराष्ट्रभरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाची आवश्यकता आहे. त्या निमित्ताने पर्यावरण संतुलन आपला थोडासा हातभार लागेल. त्या दृष्टिकोनातून आम्ही सचिवांना आणि अध्यक्षांना विनंती केली होती की आपल्या माध्यमातून आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम देऊ, जेणेकरून तो महाराष्ट्रभर आपल्या संस्थेमार्फत राबवता येईल.
सर, नेमकं आपण बघितलं गेलं की शेकडो वृक्षांची लागवड आपल्या माध्यमातून होत आहे. देवा ग्रुपचे कार्यकर्ते पदाधिकारी सोबत आहेत. मात्र वृक्षारोपण करणे आणि त्याची निगा राखणे यात फार मोठा काळ आहे. काय सांगा, त्याच्यासाठी काय उपाययोजना देवा ग्रुप कार्यकर्ते करतील किंवा आपण कशा प्रकारे ती निगा राखणार आहे?
तर आता या ठिकाणी जी रोपं आपण लावलेली आहेत ही तर ती फळझाडांची आहेत, काही सावलींची आहेत आणि काही आपलं पक्ष्यांच्या फळझाडांची आहेत. तर याच्यामुळे पूर्ण आपण बॅलन्स करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये अगदी तुम्ही आता वड बघाल, पिंपळ बघाल, जांभूळ बघाल, भोकर बघाल, करंज बघाल, तर हे सगळ्यांना उपयोगी अशी फळझाडं आहेत. या ठिकाणी देवा ग्रुपमार्फत या झाडांना ठिबक सिंचन दिलं जातं आणि ठिबक सिंचन उन्हाळ्यात सुद्धा त्यांना पाणी मिळण्याची व्यवस्था केली जाते. त्यातली 3 वेळा बेरणी केली जाते आणि त्याची निगा राखण्याचं काम देवा ग्रुपचे व्हॉलेंटियर्स करत राहतात.
एकंदरीत सर, प्रश्न असा आहे की आता देवा ग्रुप आपल्याला वर्षानुवर्षे सहकार्य करते, आपण संयुक्त विद्यमाने काम करता, मात्र काय आपण जनतेला आवाहन कराल किंवा जी तरुण मंडळी, जी अनेक संस्था आहेत, अनेक उपक्रम राबवले जातात, तर देवा ग्रुपच्या माध्यमातून आपण काय आवाहन कराल की जे तरुण आहेत त्यांना आपण काय आवाहन कराल?
सर्व तरुणांनी आणि उर्वरित सर्व संस्थांनी सुद्धा देवा ग्रुपचा आदर्श घ्यावा आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या सदस्यांमार्फत प्रत्येकी एक झाड लावून जरी घेतले तरी आपलं झाडांचं भूआच्छादन वाढेल आणि निश्चितच आपल्या पर्यावरणाला संतुलनासाठी त्याचा फायदा होईल. त्यासाठी हे काम प्रत्येकाने सामाजिक कार्य म्हणून करणं गरजेचं आहे.
गेली अनेक वर्षापासून मी देखील देवा ग्रुपशी जोडलेलो आहे. बघितलं गेलं तर देवा ग्रुपला फक्त एक निमित्त हवा असतो, हा तो पावसाचा निमित्त लाभलेला आहे. काय सांगाल, काय उपक्रम आपण आज हाती घेतलेला आहे?
वृक्षारोपणात आपण दरवर्षीप्रमाणे नेहमी घेत असतो. तसंच पावसाळा आला तर ती झाडांची आता समोरच आमच्या दिंडीगड आहे, पूर्ण हिरवगार दिसतो, तर त्याच्यात आपल्याला इतर परिसर पण हिरवगार करायचा आहे, हे उद्देश आम्ही धरून देवा ग्रुपच्या सदस्यांनी सर्व हे नियोजित केलेलं आहे. आणि याचं जसं तुम्ही बोलला निगा राखण्याचा, तर समोरच हा झाड दिसतो, तर हा एवढा मोठा झाला म्हणजे त्याची निगा राखली जाते. त्याचं ठिबक सिंचन असो किंवा पावसाला पाणी कमी असला तर आम्ही टँकरनी पाणी मारत असतो. ते गावातले टँकर आहेत, त्यांना प्रत्येकाला सांगितलं की आम्हाला मदत करून पाणी मारत, ते प्रत्येकजण आमचं टँकरवाला हे कार्य करत असतात. आम्ही त्यांचेही आभार मानतो.
तानाजी भाऊ, लाखोच्या संख्या महाराष्ट्रात आपल्या देवा ग्रुपचे कार्यकर्ते आहेत, काय आपण त्यांना आव्हान केले काय पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण करण्यासाठी?
दरवर्षीप्रमाणे असतंच, बाबा प्रत्येक सदस्याने एक झाड लावा आणि एक सेल्फी काढा. हे एक 5 वर्षापूर्वीच आम्ही त्यांना आवाहन केलेलं होतं. आताही त्यांना सांगतो का एक झाड लावून एक सेल्फी देवा ग्रुप फाउंडेशनच्या ऑफिसला पोच करा.
नेमकं वनपरिक्षेत्र जे पडघा आहे कशा प्रकारे आपल्याला सहकार्य करतं या सामाजिक कामामध्ये?
फॉरेस्ट डिपार्टमेंटचा वन विभागाचा नेहमीप्रमाणे सहकार्य असतो, मार्गदर्शन असतो, कुठला झाड कुठल्या पद्धतीचा काय उपयोग येतो आणि देवरे साहेबांचा नेहमी सहकार्य असतो का कुठल्या झाडामुळे आपल्याला माणसाला मानवाला कुठला उपयोग भोगता येईल त्या आणि त्याचा व्हॅल्यू काय असतो ते सर्व मार्गदर्शन नेहमी करत असतात.
जर
याच्या अगोदर आम्ही आरोग्य विभागामध्ये गेल्या वर्षी जो आपण सापांचा कार्यक्रम केला तोच कार्यक्रम देवरे साहेबांना विनंती करतो. आपण एक प्रेसिडेन्सी हायस्कूल आहे, त्याच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात मुलं आहेत, त्या मुलांना माहिती झाला पाहिजे. त्या पद्धतीने तिथेही आपण एक कार्यक्रम राबवू.
ओके, चालेल. अनुज भाई, काय नेमकं आवाहन करणार सर्व आपले जे युवा कार्यकर्ते त्यांना काय आव्हान असेल?
आज जसा वृक्ष लावण्याचा कार्यक्रम आम्ही इथे केलेला आहे, तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा कार्यक्रम होईल आणि आमचे कार्यकर्ते, युवा पिढी कार्यक्रम राबवतील ही मी तुम्हाला आश्वासन देतो.
आश्वासन. ओके.